जगद्गुरू थोर समाजसुधारक बंजारा समाजाचे आराध्य दैवत सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी होत आहे. वाल्मिकनगर सिद्ध पिंपरी येथे लबान बंजारा तांडा वस्ती येथे श्री संत सेवालाल महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लबान बंजारा सामाजिक संघाचे युवा जिल्हाध्यक्ष विनोद जाधव यांनी श्री संत सेवालाल महाराज जयंतीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशी पंच्याऐंशीवी जयंती साजरी करत आहे. सय्यद पिंपरी वाल्मिकनगर तांडा येथे त्या ब कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमदार, देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोजताई आयरे, गावाचे प्रतिष्ठित नागरिक सरपंच भाऊसाहेब नाना डिकले, लबान बंजारा सामाजिक संघ प्रदेशाध्यक्ष रवींद्र गांगोले, उपाध्यक्ष श्री हेमंत डांगे, जगदीश गांगोले, अशोक डांगे, उपस्थित मान्यवर आणि रहिवासी मंडळी, आज जो आपण संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी कर करत आहोत ती पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभर जल्लोष जल्लोषामध्ये आणि उत्साहात साजरी करत आहोत. अशीच ही ज जयंती आम्ही दरवर्षी साजरी करत असतो.
यावेळी लबान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी देखील श्री संत सेवालाल महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती राजे शिवाजी महाराज तसेच राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून आज सिद्धपिंपरी लबान बंजारा वस्ती येथे जी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी विनोद जाधव यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि सर्व तांडावासियांनी आम्हाला आमंत्रित केलं. सर्वप्रथम मी त्यांना हार्दिक धन्यवाद देतो. या क्र कार्यक्रमाप्रसंगी या पंचक्रोशीतील प्रथम नागरिक आणि गावाचे सरपंच हे पण उपस्थित आहे. त्यानंतर या विभागाचे आमदार माननीय आमच्या भगिनी सरोजताई आहेर या पण इथं उपस्थित आहे. यांनी सगळ्यांनीही अतिशय चांगल्यारीत्या या तांड्याच्या लोकांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचेही हार्दिक आभार मानतो. मी सर्वांना विनंती करतो की संत सेवालाल महाराज हे नुसते संत नसूनही एक क्रांतिकारी, एक धर्मयोद्धा, एक समाजसुधारक आणि एक चांगले आयुर्वेदाचार्य पण होते. यांनी अनेक राज्यामध्ये फिरून भारतामधल्या लोकांना रसद पुरवणे, त्यानंतर अनेक माध्यमातून लोकांना अनेक दुःखापासून दूर करणे, अशा त्यांच्या अनेक क्रांतीच्या महात्मा आहे. या सगळ्या महात्म्यांना अनुषंगाने पूर्ण भारतवर्ष या कार्यक्रम अतिशय जल्लोषात साजरा करत असतो. त्याचप्रमाणे या सैदपिंपरी तांड्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमचे राहत असलेले लबान बंजारा समाजाचे नागरिक हेही संत सेवालाल महाराजांना आपला आराध्य मानून, माता जगदंबेचे उपासक असल्यामुळे जगदंबेलाही आपले आराध्य मानून हे जयंती साजरी करत असतात. त्याचप्रमाणे ह्या जयंती साजरा करत असताना नुसतं लबान बंजारा समाजच नव्हे तर या पंचक्रोशीतील अनेक समाजातील लोकही त्यांना चांगला पाठबळ करतात आणि त्यांना शुभेच्छासाठी ते येत असतात, त्याबद्दलही चांगला अभिमान वाटतो. या बघत असलेल्या जयंतीला मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि संत सेवालाल महाराजांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती अजरामर राहो अशी मी प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय सेवालाल.
महाराज की जय.
काय म्हणता?
आज दिनांक पंधरा फेब्रुवारी लबान बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संतलाल से संत सेवालाल महाराज यांची जयंतीनिमित्त आम्ही सगळे लबान बंजारा बांधव तसेच पंचक्रोशीतील सरपंच आणि मा मान्यवर सगळे जमलेले आहेत. तरी मी सगळ्या समाज बांधवांना सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त उपस्थित सर्व पंचक्रोशीतील बंजारा समाजाचे प्रतिष्ठित नागरिक आणि सय्यद पिंपरी येथील सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सालाबादाप्रमाणे याही वर्षी जयंती साजरी करत असून प्रत्येक धर्मातील संतांनी त्यांच्या समा समाजासाठी जे घडून आणले, कसं आपण वागणं करा, बोलायचं, चालायचं, त्या पद्धतीनं त्यांची जी जयंती साजरं करणं आपलं कर्तव्य असून त्या पद्धतीनं वाल्मिकनगर येथे आज जयंती साजरी केली. त्याबद्दल मी त्या समाजाचे बी धन्यवाद देतो आणि जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी लबान बंजारा सामाजिक संघ प्रदेश उपाध्यक्ष हेमंत डांगे, नाशिक तालुका अध्यक्ष डांगे, जगदीश गांगोले, एम एम डांगे, रमेश डांगे आदी प्रदेश पदाधिकारी उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.